आपल्याला जर कोणासाठी काही करायचं असेल ना, तर ते अगदी निस्वार्थ हेतूने करा. त्यामध्येच कुठलाही मीपणा आड येऊ न देता ती गोष्ट करा. तर ती केलेली मदत म्हणजे ती खरी मदत आहे. निस्वार्थ बुद्धीने केलेली मदत हीच खरी मदत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी शीतल, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचा विषय काय हे तुम्हाला कळलंच असेल. तर चला तर मग बघूया पुढे व्हिडिओमध्ये काय आहे ते. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की आपण मंदिरामध्ये गेल्यावर पावती का फाडतो? कधी विचार केलाय का आपण या गोष्टीचा? कधी विचार करतो का की आपण मंदिरामध्ये गेल्यावर पावती का फाडतो? आपल्या नावाची किंवा अजून कोणाच्या नावाची पावती का फाडतो? आणि जर आपण ते पैसे पावती न फाडता तसेही आपण त्या दा-, पेटीमध्ये टाकले मंदिराच्या, तर काय फरक पडणार आहे? पावती फाडल्याने काय फरक पडणार आहे आणि पैसे तसेच दानपेटीत टाकल्याने काय फरक पडणार आहे? आता असं तर होणार नाही आहे की पावती फाडली म्हणजे त्या मंदिरातला देव आपली दखल घेणार आहे आणि आपण दानपेटीत टाकले तर तो दखल घेणार नाही, असं तर काही होणार नाही आहे. तुम्ही दानपेटीत टाकले तरी पण देव त्या गोष्टीची दखल घेणार आहे. तर पावती न फाडता जेव्हा आपण त्या पे-, पेटीमध्ये तसेच पैसे टाकतो ना, तर ते खरं दान, ते जे ते जे दान करतो ना आपण ना, ते जे आपण दान केलं आहे त्याची कल्पना इतर कोणालाच नसते. फक्त त्या देवाला आणि तुम्हालाच त्या गोष्टीची कल्पना असते की तुम्ही ते पैसे दान केलेले आहे म्हणून. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात, अशा बऱ्याच गोष्टी आहे की त्या गोष्टीमधून ना आपण आपला मीपणा, अ, म्हणजे दर्शवत असतो. तर मला काय वाटते, जेव्हा आपण कोणती गोष्ट करतो ना, जर आपल्याला ती गोष्ट मनापासून जर करायची इच्छा आहे तर त्या गोष्टीचा कुठेही प्रचार आणि प्रसार व्हायला नको, असं मला वाटते. जर आपल्याला कोणासाठी काहीतरी करायचं आहे तर त्याला ती गोष्ट म्हणजे त्याला दर्शवून आपल्याला ती गोष्ट करायची की अरे बाबा, मी तुझ्यासाठी एवढं करतोय, मी तुझ्यासाठी हे करतोय, आपल्याला हे त्याला दाखवून द्यायचं असते का, की दाखवून द्यायचं आहे त्याला आपल्याला. जर आपल्याला खरंच काहीतरी करायचं आहे ना, तर ते समोरच्याला न कळता सुद्धा करता येऊ शकते. हे खरं सत्कर्म. आणि यामध्ये कुठेही मीपणा येत नाही, कुठेही इगो येत नाही. पहा तुम्ही, नाहीतर काय होते बरेचदा ना अशा आपण अनुभवाला येतात, आपल्याला पण अशा गोष्टी अनुभवले. जर एखाद्याने आपल्यासाठी काही केलं असेल ना, तर तो बरेचदा ती गोष्ट बोलून दाखवतो. अरे त्याच्यावर जेव्हा वेळ होती ना, तेव्हा मीच त्याला साथ दिली, मीच त्याच्यासाठी असं केलं, त्याचे खायचे पण त्याची खायची पण व्यवस्था नव्हती. किंवा कधी एखाद्याने आपल्याला कोणत्या गोष्टीत मदत केली असेल, एखाद्याने जर नोकरी लावून दिली असेल कोणाला, कोणाच्या ओळखीने, तर तो पण ना नेहमी म्हणजे सांगत राहतो, मी होतो म्हणून याला नोकरी लागली, माझ्या ओळखीने याला नोकरी लावून दिली. मग प्रत्येक ठिकाणी आपला ना मीपणा अशा वेळी आडवा येतो आणि काय करतो आपण त्या समोरच्याला आपल्या त्या उपकाराच्या ओझ्याखाली आपण नेहमी त्याला म्हणजे नेहमी त्याच्यावर आपल्या उपकाराचे ओझं आपण लादत राहतो जेव्हा आपण असं म्हणतो. तर मला काय वाटते, जर आपल्याला कोणासाठी काही करायचं आहे ना, तर निस्वार्थ भावनेने करा. त्यामध्ये तुमचा कुठलाच हेतू किंवा तुमचा मीपणा अजिबात त्यामध्ये धारण होऊ देऊ नका. मग ती कोणतीही गोष्ट असो, छोट्यातली छोटी जरी ती गोष्ट असेल, पण तरीही त्यामध्ये आपला मीपणा येऊ देऊ नका. आणि समोरचा जर खरंच त्या गोष्टीची दखल घेणारा असेल, ज्याला तुम्ही मदत करताय, तो व्यक्तीला जर जाणीव असेल या गोष्टीची, तर तो नेहमी तुमची तुम्ही त्याला जी मदत केली आहे ना, तो नेहमी त्या गोष्टीची जाणीव ठेवेल. आणि पहा तुम्ही, आपल्याला जर काही करायचं असेल ना, तर त्याचा प्रचार प्रसार न करता ही गोष्टी करता येऊ शकतात आणि समोरचा सुद्धा त्या गोष्टीची दखल घेतो. जर आपण कोणाला अ, शंभर रुपये जर उसने दिले असेल ना, आपण दहा वेळा त्या गोष्टीसाठी ना अ, म्हणजे बोलत राहतो. मी त्याला इतके पैसे दिले, त्यांनी अजून दिलेच नाही. मी त्याला इतके पैसे दिले, त्यांनी माझे परत केलेच नाही. पहा, आपण बरेचदा अशा म्हणजे आपण स्वतःसुद्धा अशा गोष्टी करतो. तर दिले ना आपण, दिले ना तुम्ही त्याला पैसे, सोडून द्या ना. त्याला जेव्हा जमेल तेव्हा तो देईल आणि अ, नाहीच दिले तर मग त्याला त्याच्यावर त्याच्यावर जे तुम्ही काही त्याला जी मदत केली आहे त्याला त्याची जाण नसावी. पण आपण तो विषय सोडून द्यायचा. आपण दिले ना त्याला पैसे, दहा वेळा तीच ती गोष्ट उगाळत बसायची नाही. तर ती झाली निस्वार्थ सेवा. निस्वार्थ उद्देशाने केलेली काहीतरी गोष्ट आहे ती आणि त्याचं फळ निश्चितच भेटते. तुम्ही कुठलीही गोष्ट करा, त्यामध्ये फक्त मीपणा येऊ देऊ नका. जिथे मीपणा येतो ना, मग ती गोष्ट पूर्णतः म्हणजे तिचा लोप होतो त्या गोष्टीचा, काहीही अर्थ उरत नाही त्या गोष्टीमध्ये. जे काही करायचं आहे निस्वार्थ बुद्धीने करा, निस्वार्थ भावनेने करा. मंदिरात जायचं आहे तर अ, नका फाडू पावती, काहीच फरक पडत नाही. पावती फाडली काय नाही फाडली काय, तुम्ही तेवढे पैसे दानपेटीत टाकले ना तरी पण तुमची दखल घेतल्या जाणारच आहे. तो वरचा बसलेला आहे आणि तो तुमची दखल नक्कीच घेणार आहे. अशा खूप गोष्टी आहे, खूप गोष्टी आहे, अशा छोट्या-छोट्या गोष्टी आहे की ज्यातून आपण आपला मीपणा कमी करू शकतो. आणि ना आपली वृत्ती कशी असते, आपल्याला जर कोणाला काही द्यायचं असेल ना, काही आपल्याला मंदिरात पैसे टाकायचेच असेल, जी फाटकी नोट आहे ना, जी आता कुठेच चालणार नाही, अशी नोट आपण मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकतो. पहा, असे खूप खूप वेळा असे अनुभव येतात. खूप वेळा खूप लोकं असे वागतात. आणि अ, एखाद्या भिकाऱ्याला जर आपल्याला पैसे द्यायचे असेल, एखादा पैसे मागत आपल्याला जर त्याला द्यायचे असेल, आपण खिशात हात टाकतो आणि कमीत कमीत किती पैसे आपल्या हाताला लागेल याचा आपण शोध घेतो.
आपल्याला जर वीसची नोट लागली ना हाताला, आप म्हणजे सगळ्यात पहिले जर आपल्या हातात वीसची नोट आली ना, तर आपण वीसची नोट त्याला देणार नाही. अरे ते वीसपेक्षा अजून कमी पैसे आहे का माझ्या खिशामध्ये, आपण ते पाहतो पहिले आणि त्याला कमीत कमी किती देता येईल याचा प्रयत्न करतो. ही फॅक्ट आहे आणि ह्या गोष्टी अशा होतात, घडतात. आपण असं वागतो, नकळत आपण असं वागून जातो, बरेचदा असं वागून जातो. तर मला काय म्हणायचं आहे, जर आपल्याला कोणती गोष्ट करायची आहे तर त्यामध्ये कुठलाही हेतू ठेवू नका, उद्देश ठेवू नका की माझं त्यामध्ये नाव झालं पाहिजे, मी केलं मी केलं असा मीपणा कधीच कोणत्या गोष्टीमध्ये येऊ देऊ नका. तर ती तुम्ही केलेली गोष्ट ना पूर्ण फळाला जाते, असं मला वाटते. हे माझे विचार आहे आणि जर तुम्हाला माझे हे विचार पटत असेल तर मला सांगा. म्हणजे मी जे काही सांगितलं आहे हे जर खरं असेल तर मला कमेंट्स करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण लाईक करायला काही कुठले चार्जेस पडत नाही. तर पहा माझ्या गोष्टीचा विचार करून. ठीक आहे, धन्यवाद.